नमस्कार आपण पाहतायत ठळक वार्ता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सामाजिक उपक्रम म्हणून साजरा केला जातो याच दिनाचे औचित्य साधत भाजप बदलापूर पूर्व व भाजप बदलापूर पश्चिमच्या शहराध्यक्ष यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन हे करण्यात आले होते शहराध्यक्ष रमेश सोळसे व शहराध्यक्ष किरण भोईर यांच्या वतीने हे भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी नागरिकांची उपस्थिती ही महत्वाची मानली गेली यावेळी माध्यमांनी आयोजक व पदाधिकाऱ्यांशी साधलेला हा खास संवाद प्रतिनिधी अनिकेत सोनावणे ठळक वार्ता बदलापूर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे देवाभाऊ आमचे आदर्श एक कुशल नेतृत्व कुशल राजकारणी एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि ज्यांनी महाराष्ट्र नवा महाराष्ट्र घडवण्यामध्ये त्यांचा खऱ्या अर्थाने एक हातखंड आहे आणि ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे अठरा ते साठ वर्ष वयोगटामधील हो खऱ्या अर्थाने माणूस रक्तदान करू शकतो परंतु जर आपण या शिबिरामध्ये पाहिलं की अक्षरशः संपूर्ण तरुणाही या ती रक्तदान शिबिरामध्ये यामध्ये सहभागी झालेले आहे आणि नरेंद्रजी मोदी साहेब म्हणजे आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांचा वाढदिवस आपण ज्या अर्थाने सेवा म्हणून सेवा दिन म्हणून साजरा करतो तसाच आपण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं रक्तदान करून खऱ्या अर्थाने ही सेवा इथे बजावली जाते आणि महाराष्ट्रामध्ये जो रक्ताचा तुटवडा असेल किंवा कमतरता असेल ही या मोहिमेमध्ये जर सर्वजणांनी जर या मोहिमेमध्ये सहभाग घेतला तर या अर्थाने खऱ्या अर्थाने ती तुटवडा कधी भासणार नाही आणि या निमित्ताने फडणवीस साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि यासाठी विशेष सहकार्य म्हणजे माया ब्लड बँक आहे गोळे फाउंडेशन आहे आमचे आमदार किसन कतुरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली याचं आपण आयोजन केलं आमचे संजय ददा भोविले आहेत शरदजी तेली साहेब माझी उपनगराध्यक्ष आहेत राजेंद्र घोरपडे सर्वच नगरसेवक अण्णा कुलकर्णी किरण बावस बावसकर बंटी मस्कर सर्वच जणांचा या ठिकाणी सहभाग आहे आणि जे आमचे कार्यकर्ते आहेत यांनी या अर्थाने या ही मोहीम पार पडण्यासाठी खऱ्या अर्थाने मेहनत घेतलेली आहे आज आमचे लाडके देवाभाऊ या महाराष्ट्राचे आदरणीय आणि सर्वांना आवडणारे आमचे देवाभाऊ यांचा आज वाढदिवस आहे आणि माझा वाढदिवस हा कोणताही वायफळ खर्च न करता तुम्ही फक्त रक्तदानाने आज या ठिकाणी साजरा करा असं त्यांनी आदेश दिल्यानंतर आमचे आदरणीय नेतृत्व आमदार साहेब किसन साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हे रक्तदान शिबिर या ठिकाणी भरवलं जात आहे या देशाचं धुरंधर नेतृत्व अभ्यासू नेतृत्व नवे नवे तर राजकारणातील चाणक्य अशा पद्धतीने या महाराष्ट्राला रक्तदानाने माझा वाढदिवस साजरा करा असा संदेश दिल्यानंतर आज लाखो रक्त रक्तबाटल्यांचं संकलन उभ्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि माझ्या महाराष्ट्राला रक्ताचा तुटवडा भासणार नाही अशी अपेक्षा आहे या बदलापूरमधील तरुणाई या ठिकाणी असंख्य लोटलेली आहे या सर्वांना मी या ठिकाणी रक्तदान करण्याचं मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं देशातील जनतेच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी बदलापूर पश्चिम मंडळ पूर्व मंडळ यांच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आणि आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे कुठेतरी देवेंद्रजींचा वाढदिवस यानिमित्तानं रक्त रक्तदान होऊन अनेक ज्या गरजू रुग्णांना रक्तदानाचा लाभ व्हावा त्यांची रक्ताची गरज पूर्ण व्हावी निवळ या दृष्टिकोनातून या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे अनेक युवकांनी या ठिकाणी आमच्या महिला भगिनींनी देखील रक्तदानाचं रक्तदान केलेलं आहे आमचे या पश्चिमेचे अध्यक्ष किरण भोईर पूर्वेचे अध्यक्ष रमेश सोळसे या दोघांनीही अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या रक्तदान आणि आरोग्य शिबिरासाठी केलेलं आहे आणि निश्चितच तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक विभागातील पदाधिकारी आणि असंख्य नागरिक या रक्तदान मोहिमेत सहभागी झालेत ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्या सर्वांना मी या ठिकाणी यांच्याप्रती आभार व्यक्त करतो आणि आज महाराष्ट्राला जी गरज आहे ती खरोखर रक्ताची गरज आहे ती काय तूट आणि कमतरता भासत होती ती पूर्ण करण्याचं काम या संपूर्ण महाराष्ट्रभर जे रक्तदान शिबिर होत आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ती रक्ताची तूट भरून निघणार आहे रक्ताची गरज या ठिकाणी जी काय लागते किंवा कमतरता भासते ती दूर होणार आहे परत एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो बदलापूरला आम्ही सर्वजण सन्मान्य आमदार किसनराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या दोन भव्य र महारक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन करत आहोत